प्रतिपंचद्रलेखे वर्धिष्णु वंदिता शहासुनो शिवशेषा मुद्रा भद्राय राजते. माझा मानाचा मुजरा रयतेच्या राजाला आणि शिवरायांना. माझा मानाचा मुजरा रयतेच्या राजाला आणि शिवरायाला, ज्याच्या भक्तीला जोड नाही, शौर्याला तोड नाही, त्याचे अथांग आहे सागरा समान, ज्याचे शौर्य आहे आभाळा समान, ज्याचे अथांग आहे सागरा समान, ज्याचे शौर्य आहे आभाळा समान, असे ह्या भगव्याची शान, असे ह्या भगव्याची शान, छत्रपती शिवरायांचा मान, छत्रपती शिवरायांचा मान. जगदंब जगदंब जगदंब. आज आपण 19 फेब्रुवारी साजरी करण्यासाठी जमलेलो आहोत. 19 फेब्रुवारी म्हणजे आपल्या छत्रपती शिवरायांचा जन्म. ज्या दिवशी शिवनेरीवर तोरण बांधले, जिजाऊंच्या पोटी शिवबा जन्मले. ज्या दिवशी शिवनेरीवर तोरण बांधले, जिजाऊंच्या पोटी शिवबा जन्मले, ह्या महाराष्ट्राला एक आन मिळाली, ह्या सह्याद्रीला एक शान मिळाली. मित्रांनो, अशा ह्या शिवरायांना माझ्या कोटी कोटी अभिवादन करून मी माझ्या भाषणास सुरुवात करते. छत्रपती शिवरायांच्या कार्याचा अर्थ त्यांच्या नावातच आहे. छ म्हणजे छत्तीस हत्तीचे बळ असणारे, त्र म्हणजे त्रस्त मोगलांना करणारे, प म्हणजे परत न फिरणारे, ती म्हणजे तिन्ही युग जाणणारे, शी म्हणजे शिस्तप्रिय, वा म्हणजे वाणिज्य तेज, जी म्हणजे जिजाऊंचे पुत्र, म म्हणजे महाराष्ट्राची शान, हा म्हणजे हार न मानणारे, रा हा म्हणजे हार न मानणारे, रा रा म्हणजे राष्ट्राचे हितचिंतक आणि ज म्हणजे जनतेचे राजे, म्हणजे आपले छत्रपती शिवाजी महाराज. ज्यांना छत्रपती शिवाजी महाराज माहीत नसेल ना, तर त्यांना जगण्याची काही गरज नाहीये, कारण छत्रपती शिवरायांमुळे आज आपण इथे उभे आहोत, आज मी इथे बोलू शकत आहे, कारण छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्याला स्वराज्य दिले आहे. स्वराज्य देणे ही सोपी गोष्ट नव्हती. ते फक्त 50 वर्ष जगले, ते फक्त 50 वर्ष जगले, पण अवघे स्वराज्य निर्माण केले. 16व्या वर्षी त्यांनी स्वराज्य निर्माण करण्याची शपथ रायरेश्वराच्या मंदिरात घेतली. जिजाऊंनी त्यांना घडवले आणि शिवबांनी स्वराज्य निर्माण केले. त्यांच्यासोबत होते ते तानाजी मालुसरे, बाजीप्रभू देशपांडे, शिवा काशीद आणि अनेक असे मावळे ज्यांनी त्यांना जीवाला जीव देऊन साथ दिली. शिवरायांचा राज्याभिषेक झाला. शिवरायांनी पूर्ण स्वराज्याला स्वतःची हिंमत देऊन मोठे केले. त्यांनी सर्वप्रथम तोरण बांधले. तोरणा किल्ला जिंकून त्यांनी तोरण बांधले, कारण त्यांना माहीत होते आदिलशाहीचे लक्ष त्या तोरण किल्ल्यावर नाही, कारण तोरण किल्ला जिंकणे सोपं नव्हते. तर त्यांनी सर्वात पहिले तोरण किल्ला अवघ्या एवढ्या फास्ट, एवढ्या जोरात चढले आणि तोरण किल्ला जिंकले आणि स्वराज्याचे पहिले तोरण हे तोरण किल्ला जिंकून बांधले. आणि ज्या वेळेस ते तोरण किल्ल्याची छाडधाणी करत होते त्यावेळेस त्यांना सापडल्या 4 सोन्याच्या घागऱ्या आणि त्या सोन्याच्या घागऱ्यांनी त्यांनी स्वराज्याची पहिली राजधानी राजगड बांधली. तेव्हाच ह्या इतिहासातून एकच गोष्ट शिकण्यासारखी मित्रांनो, की स्वराज्य हे सोन्यांनी नाही तर स्वराज्य सुवर्ण मावळ्यांनी बांधले आहे. धन्यवाद.